Hello and welcome to my mini blog. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण भेटत आहोत व्हिडिओच्या पार्ट 6मध्ये. लास्ट टाईम आपण मॅप्रो गार्डनमध्ये बरंच काही ट्राय केलं. आणखी काय आहे ते आपल्याला पाहायचं आहे. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे खाकरे पाहायला मिळत आहेत आणि टेस्टिंगसाठीही इथे मेथी खाकरा, चीज खाकरा, मसाला खाकरा असे प्रकार आहेत. हे आहे जेली चॉकलेटचं सेशन, माय फेवरेट. जेली चॉकलेटसोबत आपल्याला पेरूचं फ्लेवरचं चॉकलेटही मिळतं. अगदी अस्सल पेरू खाल्ल्यागत चटणीमध्ये बुडून देतात. मीही ट्राय केलं, मला खूप आवडलं. आणि बरंच आपलं एक्सप्लोअर करून झालं आहे आतमध्ये. आता बाहेर पाहूयात. बाहेर आपल्याला इथं कॅफे दिसतोय नाश्त्यासाठी. त्यानंतर हे आहे बॉटनिकल लिपस्टिक. आपल्याला बरेच फ्लेवर मिळतात. आणि बाहेर आहे हा गेम झोन. विनिंग प्राईजमध्ये आपल्याला हे क्यूटसे टेडी भेटत आहेत. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जोकरचा खेळ पाहायला मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.